आता हे जे आपण जास्वंदाचं कटिंग लावायला घेतलेलं आहे तर त्याच्या इकडून थोडंसं असं खालून असे थोडेसे साल काढून घ्यायचे आहे. आणि मी हे आता 8 दिवस पाण्यामध्ये ठेवणार आहे आणि त्यानंतर लावणार आहे. वरची थोडीशी पानं काढून घेणार आहे, बाकीची पानं मी तशीच ठेवणार आहे. जास्वंदाचं इकडे टिप्सकडे कटिंग लावत असताना इकडून कधीही कट करायचं नाही, फक्त असं खालच्या साईडने तुम्ही पानं काढून घ्या. आणि हे एक कटिंग मी घेतलेलं आहे आणि हे 3 आहेत, ती रेड अशी गावठी जास्वंदाचे या 3 असे घेतलेले आहेत. तर असे हे मी 4 कटिंग आज लावणार आहे. आणि याच्यासाठी मी हे भांडं घेतलेलं आहे, याच्यामध्ये पाणी भरून पाण्यामध्ये मी असं डिप करून ठेवणार 8 दिवसासाठी. आणि 8 दिवसानंतर मग बघूयात आपण त्याला किती त्याची इम्प्रूव्हमेंट होते किंवा त्याला मुळं फुटतायत का. म्हणजे मी हा एक पाण्यामध्ये लावून ट्राय करणार आहे, डायरेक्ट मातीमध्ये लावणार नाही आहे. याच्यामध्ये मी पाणी भरून आणलेलं आहे, हे आणलेलं आहे, आरोचं पाणी आणलेलं आहे फिल्टरमधलं. आणि पाणी कटिंग लावल्यानंतर सारखं सारखं पाणी चेंज करायचं नाही, तरच आपली कटिंग लवकर रुजून येते. हाय, आज आपण जे जास्वंदाचं कटिंग लावलेलं होतं तर त्याचा आज आपण अपडेट बघणार आहोत. रेड कलरचं गावठी जास्वंदाचं कटिंग मी लावलेलं होतं आणि आता त्याला 15 ते 20 दिवसानंतर आपण त्याचा अपडेट बघणार आहोत. ॲक्च्युली त्याला ते ग्रो झालेलं आहे 8 ते 10 दिवसानंतर, पण ते चांगले त्याची वाढ होण्यासाठी मुळांची म्हणून मी ते थोडासा उशिराच व्हिडिओ केला, कारण छोटी छोटी मुळं होती ती जरा चांगली व्यवस्थित वाढल्यानंतर मग म्हटलं ना त्याचा व्हिडिओ करूया. आणि म्हणून मी आज 20 दिवस झाल्यानंतर व्हिडिओ करते. तर तुम्हाला जर जास्वंद म्हणजे लवकर उगवून यावं किंवा लवकर फुटून यावं असं वाटत असेल तर मग ते कसं लावलं पाहिजे तर तेही तुम्ही व्हिडिओमध्ये बघा. आणि त्याचबरोबर मी आज तुमच्याबरोबर एक वेट लॉस जर्नी जी मी सुरू केलेली आहे तर ती सुद्धा मी तुम्हाला सांगते. म्हणजे तुम्ही आता व्हिडिओ माझे बघतात तर तुम्हालाही कळेल की खरंच माझा वेट लॉस होतोय की फक्त मला तसं वाटतंय की वेट लॉस होतोय असं, तर तेही मला एक तुमच्याबरोबर शेअर करायचं होतं. तर आता आपण जे आपण जास्वंदाचं कटिंग लावलेलं होतं 15 दिवसापूर्वी, तर त्याची इम्प्रूव्हमेंट काय आहे ते आपण बघूया तिथे, किंवा कसं फुटून आलंय तेही तुम्ही बघा. जर तुम्हालाही सुद्धा असं लवकर फुटून यावं असं वाटत असेल जास्वंद, काय होतं आपण ज्या वेळेला मातीमध्ये लावतो तर आपल्याला कळत नाही की वरती पानं असतात हिरवी त्याला, पण ते फुटून आलेलं आहे, त्याला मुळं फुटली आहेत की नाही फुटली आहेत हे आपल्याला काही समजून येत नाही. आणि जर काय ते आपल्याला कळायला हवं असेल आणि त्याची ग्रोथ सुद्धा फास्ट व्हायला हवी असेल तर ते पाण्यामध्ये, मी बऱ्याच वेळेला पाण्यामध्येच आधी ज्या कटिंग आहेत त्या ग्रो करते आणि त्याला मग व्यवस्थित चांगली मुळं फुटून आली की मग नंतर मी ते मातीमध्ये लावते. तर या भांड्यामध्ये आपण लावलेलं होतं, हे बघा, एक गुलाबाचं पण 4-5 दिवस झाले कटिंग टाकलेलं आहे, पण याला अजून काही मुळं फुटून आलेली नाही आहेत. पण मी हे ठेवणार आहे कारण ही फांदी पूर्णपणे जिवंत आहे अजून. आणि याच मांड्यामध्ये आपण हे जास्वंदाचं लावलेलं होतं कटिंग आणि हे बघा ह्याला किती मस्त अशी मुळं आलेली आहेत. 8 दिवसापूर्वी सुद्धा आली होती मुळं, पण ती छोटी छोटी होती. तर म्हटलं चांगली व्यवस्थित ग्रो झाल्यानंतरच आपण हे व्हिडिओ करूया आणि म्हणून मी ते आता 15-20 दिवसानंतर करते. किती मस्त आणि छान आली आहेत ना मुळं. आणि मग हे आता एवढी मुळं फुटून आल्यानंतर, चांगली ग्रोथ झाल्यानंतर जर आपण हे आता मातीमध्ये किंवा कुंडीमध्ये लावलं तर ही फांदी मरणार नाही. अदरवाईज काय होतं, आपण मातीमध्ये लावतो आणि नंतर थोडे दिवस त्याची पानं हिरवी असतात आणि नंतर मग ते मरून जातात फांद्या. तर मी 3 लावलेल्या होत्या गावठी जास्वंदाच्या आणि एक लावलेली मी ऑरेंज कलरच्या जास्वंदाची, पण ती खूप कोवळी होती त्यामुळे ती लगेच मेली. आणि ह्या अजून 2 आहेत, तर ह्या जिवंत आहेत पण ह्या सुद्धा थोड्याशा लहानच आहेत, म्हणजे कोवळ्याच आहेत, त्यामुळे ह्या येतील की नाही ते मी काय सांगू शकत नाही. पण जी मोठी होती आणि अशी जाड होती तर ती फांदी मात्र चांगली फुटून आलेली आहे. म्हणजेच काय, तर तुम्हाला जर फांदी लावायची असेल, कटिंग लावायचं असेल तर ती बघा पेन्सिलच्या पेक्षा थोडीशी मोठी आहे, म्हणजे थोडी अशी खूप अशी हार्ड पण नको आहे आणि खूप सॉफ्ट सुद्धा घ्यायची नाहीये, अगदीच कोवळी घ्यायची नाही आणि अगदीच जून घ्यायची नाहीये. तर मिडियम अशी तुम्ही फांदी सिलेक्ट करायला पाहिजे आणि ती तुम्ही पाण्यामध्ये ठेवायची आहे. पाण्यामध्ये ठेवताना याला मी काही एक लावलेलं नव्हतं, फक्त असेच पाण्यामध्ये ठेवलेल्या होत्या. तुम्हाला हवं असेल, तुमच्याकडे असेल तर तुम्ही ॲलोवेरा लावू शकता याला आणि मग ते पाण्यामध्ये ठेवू शकता. तर आता ही फांदी मी लावणार आहे, त्याच्यासाठी मी इथं एक कुंडी घेतलेली आहे. चॅनलवरती जर नवीन असाल तर प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. आणि व्हिडिओ इथपर्यंत बघितला त्याबद्दल thank you, thank you so much. आणि व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात तेही मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा.